येणाऱ्या 2024ला मी विधानसभेचा उमेदवार म्हणून इच्छुक आहे.
येणाऱ्या काळामध्येही पुढच्या इथला आमदारही महायुतीचाच होईल.
नाशिक जिल्ह्यातला चांदवड देवळा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. लोकसभेच्या निकालानंतर सगळीच राजकीय गणितं बदललेली असताना या मतदारसंघातून आपलाच उमेदवार निवडून यावा यासाठी सगळेच राजकीय पक्ष कामाला लागलेत. असं असताना भाजपमध्ये मात्र अस्वस्थता दिसून येते. राजकीय आकडेवारी आणि इतिहास बघितला तर असं दिसून येतं की या मतदारसंघामध्ये जवळपास 25 वर्ष भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आहे. असं असताना देखील भाजपच्या गोटात अस्वस्थता का आहे? भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर rahul aher यांना कोणी आव्हान दिलंय आणि या भाजपच्या वादात शरद पवारांची तुतारी बाजी मारणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड आणि देवळा या दोन तालुक्यांनी मिळून चांदवड देवळा या मतदारसंघाची रचना झाली आहे. विद्यमान आमदार डॉक्टर rahul aher या मतदारसंघातून दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. 2014ला shirishkumar kotwal, आत्माराम कुंभारडे, नितीन आहेर, uttam baba bhalerao हे चार मातब्बर उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे आहेर यांची निवडणूक सोपी झाली, मतविभाजन झालं आणि आहेर यांनी बाजी मारली. 2019ला आहेर आणि कोतवाल यांच्यात सरळ लढतून आहेर यांनी बाजी मारली होती. 2024ला मात्र rahul aher यांना घरातनंच आव्हान उभं राहिले. भाजपच्या तिकिटासाठी विद्यमान आमदार डॉक्टर rahul aher व नाफेडचे संचालक केदानाना आहेर या दोघांमध्ये जोरदार रस्सीखेच बघायला मिळते. मात्र यामुळे भाजपच्या गोटात मात्र अस्वस्थता आहे. केदा आहेर यांनी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार दंड थोपटलेत आणि त्यांनी मतदारसंघामध्ये जनसंपर्क वाढवलेला आहे. केदानाना यांच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं चांदवड मतदारसंघात आहे. rahul aher यांचं स्वतःचं कार्यकर्ते नाहीत, त्यामुळे उद्या जर सामना झाला तर केदा आहेर यांचं पारडं जड असू शकतं असं स्थानिक सांगतात. केदा आहेर यांनी गावागावातनं त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी बैठका सुरू केल्यात. यंदाच्या निवडणुकीत चांदवड देवळा मतदारसंघातनं हे दोघे आहेर बंधू भिडणार असल्याची जोरदार चर्चा रंगतीये. या सगळ्या राजकारणाबाबत डॉक्टर rahul aher आणि त्यांचे बंधू केदानाना आहेर हे काय म्हणाले ते आपण ऐकूया.
येणारी vidhansabha ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या मधली ही जी निवडणूक राहणार आहे, याच्यामध्ये हा आमचा चांदवड आणि देवळा मतदारसंघ हा कायमच भारतीय जनता पक्षाचा गड राहिलेला आहे आणि इथं भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीचे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, आम्ही हे सर्व घटक आमची एक मोठं इथं संघटन इथे आहे आणि त्याच अपेक्षेने आम्हाला ही अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्येही पुढच्या इथला आमदारही महायुतीचाच होईल.
भाजपमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे.
राजकारण आहे, निवडणूक आहे, त्याच्यामुळे इच्छुक हे राहतातच आणि इच्छुक असल्याला त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे की कारण शेवटी संघटना आहे. प्रत्येकजण राजकारणामध्ये जे काम करतो ते कुठल्या ना कुठल्या उद्दिष्टाने काम करतो आणि त्याच्यामुळे इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असण्यामध्ये काही चूक नाही. पण शेवटी पक्ष म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तर पक्षाच्या ध्येयधोरणावर आम्ही काम केल्यानंतर आम्हाला पक्ष जी काही संधी देतो, आम्हाला पक्ष जी जबाबदारी देतो ती आम्ही सर्व पार पडत असतो.
नक्कीच मी भारतीय जनता पार्टीचा येणाऱ्या 2024ला मी विधानसभेचा उमेदवार म्हणून इच्छुक आहे. गेल्या एक वर्षापासून मी संपूर्ण परिसर पिंजून काढतो आहे आणि अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करतो आहे. भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपासून तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मी संघटनात्मक दृष्टिकोनातून मी काम केलेलं आहे, पक्षवाढीसाठी काम केलेलं आहे. आणि 2014 आणि 2019ला त्यावेळेस मी थांबलेलो आहे, म्हणून यावेळेस 2024ला माझी निवडणूक लढवायची इच्छा आहे आणि पक्षश्रेष्ठींकडे मी माझी मागणी केलेली आहे.
सध्या या मतदारसंघाचे आमदार भाजपचेच आहेत, आपले बंधू आहेत, आपणही भाजपकडनं इच्छुक आहात, काय सांगाल?
नक्कीच माझे बंधू त्या ठिकाणी 2 वेळा आमदार राहिले आहेत. मी त्यांच्यासाठी 2014 आणि 2019ला त्या ठिकाणी थांबून त्यांना निवडून आणण्यासाठी मी पूर्ण कसब पणाला लावली होती. त्यांना निवडून आणण्यासाठी मी सिंहाचा वाटा आहे माझा. यावेळेस माझा भारतीय जनता पार्टीचा वरिष्ठ नेत्यांना माझा विनंती असणार आहे, माझ्या बंधूंना पण विनंती असणार आहे की दादा मला यावेळेस न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे.
कुठल्या?
दरम्यान तिकिटासाठी चांदवड देवळा मतदारसंघात दोघे आहेरबंधू जोर लावतायत आणि यामुळे मतदारसंघातलं राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. केदा आहेर यांना जर भाजपकडनं तिकीट मिळालं नाही तर ते शरद पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात अशी जोरदार चर्चा आहे. शरद पवारांनी राज्यात ठिकठिकाणी फासे फेकायला सुरुवात केली असून प्रत्येक मतदारसंघातल्या नाराजांना आपल्याकडे वळवण्याचं धोरण शरद पवारांनी अवलंबलेलं आहे. लोकसभेला चांदवडमधनं आहेरांनी भारती पवारांना जवळपास 17,000चं लीड दिलं होतं. त्यामुळे सध्या जरी आहेरांची बाजू भक्कम असली तरी घरातनं आव्हान उभे राहिल्यास मतविभाजनाचा थेट फटका भाजपला बसू शकतो. तर नाशिक जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभेच्या जागा भाजप हरल्यामुळे आता मतदारांना गृहीत धरता येणार नाही याची जाणीव भाजपला झाली आहे. तेव्हा या दोन्ही भावांचं बंड भाजप कसं समवणार की आहेर बंधूंपैकी एक जण तुतारी हाती घेणार याचं उत्तर लवकरच मिळेल. चांदवडमधल्या आहेर बंधूंच्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.